माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
आवडलं का? आता आजारी असताना मी पेशंट घेऊन राहिलोय, पाच पाच मिनिटाला पाणी पिऊन एवढं सकाळपासून आरडत होते. आवडलं? चालू केलं? चालू आहे का? हा, काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे काय चालू आहे? हे कुठे गेला? जाग्यावरती उभं राहायचं आहे. जे पेशंट थोडं पा अंतर सोडा, अंतर सोडा, प्रत्येकाच्या मध्ये अंतर सोडा. सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे आहे, टाळ्या वाजवायच्या आहे. हात खाली करायचे आहे, डोळे बंद करायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. सर्वात पहिले ज्या माता पित्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे आपल्या माता पित्यांचे. डोळे राव राव उघडायचे नाही. तीन मिनिटाचं काम आहे. माझ्या मागे सर्वांनी मंत्र म्हणायचा आहे. <coughs> ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. सर्वांनी मंत्र म्हणायचा, सगळेच म्हणा लागले, माग पाठीमागचे म्हणा, देवाचं नाव आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. चित्त एकदम स्थिर करायचं आहे आणि आपल्या मणिपूर चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. मणिपूर चक्र हे आपल्या बेंबीजवळ असतं, तिथं लक्ष केंद्रित करायचं आहे. आता आपल्या अनाहत चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं.